मित्रांनो, आज जेव्हा आपण कॅलेंडर उघडतो तेव्हा आपल्याला फक्त दिवस, महिने आणि आठवडे दिसतात. पण कधी विचार केला आहे मानवाने सगळ्यात पहिली वेळ मोजायला कधी सुरुवात केली होती, किंवा हे पहिलं वर्ष कसं ठरलं असेल, किंवा हा पहिला महिना कुठून आला असेल, आणि जगातील पहिलं कॅलेंडर हे नेमकं कोणतं होतं? त्यामुळे आज आपण जात आहोत हजारो नाही तर 10,000 वर्षापूर्वी, ज्यावेळी खरी वेळ जन्माला आली, ज्यावेळी कॅलेंडरची पहिली रचना झाली आणि जिथून खऱ्या अर्थाने सुरू झाली मानवाच्या सभ्यतेची कहाणी. मित्रांनो, वेळ म्हणजे बदल. निसर्गाचा प्रत्येक क्षण म्हणजेच खरी वेळ आणि जगातील सर्वात प्राचीन संस्कृतीची पहिली वेळ हे निरीक्षणाने समजून आली. म्हणजेच सूर्य हा दिवस मोजण्यासाठी वापरला जायचा, चंद्र हे महिने मोजण्यासाठी वापरले जायचे आणि तारे किंवा नक्षत्र हे ऋतू आणि वर्ष मोजण्यासाठी वापरले जायचे. आणि या तीन गोष्टींवरच जगातील पहिलं कॅलेंडर अस्तित्वात आलं. परंतु कॅलेंडरची गरज निर्माण का झाली? जगण्यासाठी की कामं करण्यासाठी? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, शेती कधी करावी हे समजण्यासाठी, नदीला पूर कधी येईल, सोबतच उन्हाळा पावसाळा कधी येईल हे संपूर्ण गोष्टी समजण्यासाठी कॅलेंडरची निर्मिती पहिल्यांदा करण्यात आली. आणि यावरूनच स्थलांतराचा कोणता योग्य काळ असेल हेही समजायला योग्य मदत मिळायची. आता शेती सुरू होताच पेरणी कधी करायची हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता आणि यासाठी पहिल्या वेळेचा हिशोब लावणे गरजेचे होते आणि त्याचमुळे जन्माला आलं पहिलं कॅलेंडर, ज्याचे पुरावे स्कॉटलंडमधील वॉरेनफील्ड येथे सापडलेले आहे, जे 10,000 वर्ष जुनं असल्याचं मानलं जात आहे. आता या वॉरेनफील्ड कॅलेंडरमध्ये चक्क 12 खड्डे होते आणि हे 12 खड्डे चंद्राचे 12 महिने याप्रमाणे दाखवले जायचे. म्हणजेच चंद्राच्या बदलांवर आधारित ही पूर्ण रचना केलेली होती. आणि या शोधाने सिद्ध झाले की मानवाने चंद्राच्या बदलांचा अंदाज हा 10,000 वर्षापूर्वीच घेतलेला होता. त्यामुळेच या वॉरेनफील्ड कॅलेंडरलाच चंद्र आधारित कॅलेंडर असंही म्हटलं जातं. परंतु यानंतर जन्माला आलं सूर्य आधारित इजिप्शियन कॅलेंडर, जे पूर्णपणे सूर्याच्या प्रभावावर आधारित होतं. म्हणजे यामध्ये सूर्याच्या गतीप्रमाणे एक वर्ष हे 365 दिवसांचं मानलं जायचं, ज्यामध्ये 12 महिने आणि प्रत्येक महिन्यांमध्ये 30 दिवस याप्रमाणे रचना केलेली होती. आणि प्रत्येक महिन्यातील शेवटचे 5 दिवस हे देवतांचे उत्सव म्हणून साजरे केले जायचे. काही ग्रंथांनुसार इजिप्तचं हे सर्वात जुनं कॅलेंडर नाईल नदीच्या पुरांवरही आधारित होतं असंही म्हटलं जातं. म्हणजेच इजिप्तमध्ये सायरस तारा दिसला की पूर येतो हे पूर्णपणे ठरून होतं. त्यामुळे हा पूर येणारा दिवस वर्षाचा पहिला दिवस मानला जायचा. आणि हे इजिप्तचे कॅलेंडर एवढे अचूक होते की याची संपूर्ण तुलना आजच्या आधुनिक कॅलेंडर सोबत केली जाते. परंतु त्यानंतर आले मित्रांनो बेबुलियन कॅलेंडर, ज्याला सुद्धा चंद्र कॅलेंडर असं म्हटलं गेलेलं आहे. यामध्ये एक वर्ष हे 12 चंद्र महिन्यांचं असायचं, ज्यामध्ये 7 दिवसांचा आठवडा हा पूर्णपणे नोंदवला गेला आहे. आणि याच कॅलेंडरमध्ये पहिलं लीप वर्ष हेही नोंदवलेलं आहे. आणि याच बेबुलियन कॅलेंडरचे काही भाग पुढे रोमनांनी आणि त्यानंतर ख्रिश्चनांनी सुद्धा स्वीकारले. यानंतर आलं मित्रांनो मायन कॅलेंडर, ज्यालाच लॉंग काउंट कॅलेंडर असंही म्हटलं जातं. यामध्ये संपूर्ण वर्ष हे 260 दिवसांचं सांगितलं होतं, ज्याला तजोक्लिन असं म्हटलं जातं. आणि यामध्येच 5126 वर्षांचा महाचक्र सांगितलेला होता, ज्यानुसारच 2012 मध्ये या जगाचा अंत होईल हेही याच कॅलेंडरने सांगितलं होतं. ज्यानंतर आले मित्रांनो chinese calendar, ज्यामध्ये चंद्र आणि सूर्य दोघांचाही प्रभाव होता. यामध्ये पूर्णपणे 12 राशी केलेल्या होत्या, ज्या उंदीर, बैल, वाघ या प्राण्यांवर आधारित होत्या आणि ज्यामध्ये संपूर्ण टाइम सायकल ही 60 वर्षांची सांगितली जायची. परंतु हे चीनचं कॅलेंडर आजही प्रचलित असून यावर अभ्यास हा अनेक शास्त्रज्ञांचा आजही सुरू आहे, कारण या चीनच्या कॅलेंडरला खगोलशास्त्राचा अप्रतिम मिलाप असं म्हटलं जातं. यानंतर आलं मित्रांनो जगातील सर्वात प्रसिद्ध कॅलेंडर, ज्यालाच रोमन कॅलेंडर असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु काही पुस्तकांमध्ये यांची नोंद हे जुलियन कॅलेंडर अशी केलेली आहे. आता या रोमन कॅलेंडरनुसार संपूर्ण वर्ष हे 304 दिवसांचं मानलं जातं, ज्यामध्ये संपूर्ण महिने हे 10 मानले जातात. परंतु यामध्ये वेळ ही बरोबर जुळत नव्हती. उत्सव जे आहे ते चुकीच्या वेळेला दाखवले जायचे. त्यामुळे जुलियस सीझर नावाच्या व्यक्तीने यामध्ये सुधारणा केली, ज्यामध्ये 10 महिन्यांना 12 महिने असं ठरवण्यात आलं आणि 304 दिवसांच्या एका वर्षाला 365.25 दिवस असं ठरवण्यात आलं, ज्यानुसार एक संपूर्ण लीप इयर तयार झालं. म्हणजेच आज आपण वापरत असलेलं कॅलेंडर हे जुलियन कॅलेंडरचाच पाया आहे असंही म्हणायला हरकत नाही. परंतु कॅलेंडरचा हा प्रवास काही थांबला नाही, कारण जुलियन कॅलेंडर नंतर आलं जॉर्जियन कॅलेंडर. हे कॅलेंडर पॉप जॉर्जी 15 यांच्या नावावर होतं, जे 1582 मध्ये तयार करण्यात आलं. परंतु या कॅलेंडरची गरज का पडली? कारण जुलियन कॅलेंडर दर एका वर्षांनी 11 मिनिटांची वेळ ही पूर्णपणे चुकवत होतं. त्यामुळे जुलियन कॅलेंडरऐवजी जॉर्जियन कॅलेंडर हे अधिक अचूक वेळ दाखवत होतं, कारण यामध्ये एक वर्ष हे 365.24 दिवसांचं असायचं. आणि या कॅलेंडरनुसार जुलियन कॅलेंडरचे होणारे अतिरिक्त 10 मिनिटे हे पूर्णपणे काढून टाकण्यात आले आणि याच कॅलेंडरला वर्तमान जगाचं मुख्य कॅलेंडर मानण्यात आलं. परंतु पुराव्यानुसार जगातील सर्वात पहिलं कॅलेंडर हे स्कॉटलंडचं वॉरेनफिल्ड कॅलेंडरच मानलं जातं, जे 10,000 वर्षापूर्वीचं होतं. त्यानंतर पहिलं सूर्य आधारित कॅलेंडर हे इजिप्शियन कॅलेंडर मानलं जातं. त्यानंतर पहिलं जगातील चंद्र आधारित कॅलेंडर हे बेबोलियन कॅलेंडर मानलं जातं आणि सर्वात प्रभावी आणि आधुनिक कॅलेंडर म्हणजेच जॉर्जियन कॅलेंडर मानलं जातं. परंतु मित्रांनो, कॅलेंडर म्हणजे फक्त तारखा नाही, तर कॅलेंडर हा मानवजातीचा प्रवास आहे. ताऱ्यांपासून सुरू झालेला हा प्रवास आज स्मार्टफोनच्या स्क्रीनवर येऊन थांबला आहे. परंतु जगातील पहिलं कॅलेंडर आपल्याला हे नेहमी सांगतो की मानव कधीच अंधारात नव्हता, तो नेहमीच आकाशाकडे बघत होता आणि आपली अचूक वेळ बांधत होता. परंतु कॅलेंडरच्या या प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.